नमस्कार, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आपल्या नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपण व्हिडिओ बनवतोय उद्या दोन जानेवारीसाठी. तर पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीसाठी रेजिस्टन्स एक झोन बनलेला आहे तेवीस हजार सातशे पंच्याऐंशी ते तेवीस हजार आठशे. जर मार्केट तेवीस हजार आठशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि तेवीस सातशे पंच्याऐंशीच्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी दोन जानेवारीसाठी लेवल आहे एकावन्न हजार एकशे पंच्याहत्तर ते एकावन्न हजार दोनशे, हा एक झोन बनलेला आहे. आणि जर मार्केट एकावन्न हजार दोनशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, एकावन्न हजार एकशे पंच्याहत्तरच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. काल आपण सेन्सेक्समध्ये एकोणऐंशी हजार सातशेचा पुट दिला होता बी एस बी टी एस टीसाठी नव्वद रुपयाला दिला होता आणि आज बघू शकताय तुम्ही हा दोनशे दोन रुपये तीस पैशापर्यंत गेलेला आहे. पन्नास ते पंच्याहत्तर टक्के आपण दररोज यामधून प्रॉफिट कमवतोय. फक्त एक हजार रुपयेमधून एकदाच इन्व्हेस्टमेंट करायचं आहे आणि अतिशय चांगले रिटर्न्स यामधून आपण घेतलेले आहेत दोन महिन्यामध्ये. त्याचं स्टेटमेंट तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही बघू शकता. आणि याशिवाय आपली नवीन बॅच जी आहे ती दोन जानेवारीपासून चालू होते, उद्यापासून. यामध्ये सायंकाळी साडेसात ते साडेआठ असं टायमिंग आहे आणि OFFLINE आणि ONLINE अशा दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता आणि हे जे बी टी एस टी वगैरे सगळं जे काय आहे ते तुम्ही आपल्या कोर्समध्ये शिकू शकता. धन्यवाद.